बांधवांनो, साईडला गाडी जायला आणि जोरात घोषणा द्यायचे. सरकारच्या पर्यंत घोषणा पोहोचल्या पाहिजे, जोरात घोषणा द्यायच्या.
गाडी नाही लय माग अण्णा.
एक मराठा छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, जरांगे पाटील आगे बढ़ो.
छत्रपती शिवरायांच्या पादस्पर्शानं पवित्र झालेली, पावन झालेली ही सातारा राजधानी भूमी आणि सातारा जिल्ह्यातील जमलेल्या माझ्या तमाम मराठा बांधवांना माझा मानाचा जय शिवराय. मराठ्यांची आरक्षणाची लढाई आता साडे अकरा महिन्यापासून सुरू आहे. सातत्यानं ही मराठा आरक्षणाची लढाई साडे अकरा महिने झाले मायबापावर सुरू आहे. ही कोण्या मोठ्या लोकांसाठी लढाई नाहीये. माझ्या मराठा समाजानं गरजवंत असणाऱ्या गरीब मराठ्यांसाठी ही लढाई उभा केलेली.
हा लढा साडे अकरा महिन्यापासून सुरू असल्यामुळं लोकांना वाटत होतं आणि त्याच्यापेक्षा जास्त वाटत होतं राजकीय नेत्यांना की हा लढा बंद पडत. साडे अकरा महिने या देशात आतापर्यंत कुठलाच लढा सातत्यानं चाललेला नाही आणि इतक्या लाखानं लोक त्याच्या सहभागी थोडेही कमी होत नाहीत. हा पहिला लढा आहे.
आरक्षणाचा धागा हो, उठ मराठ्या जागा हो, आरक्षणाचा धागा हो.
चल, है नॉर्मल है. ना.